नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे कोळंबीचा रस्सा करून दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या आणि एकदम झणझणीत पद्धतीमध्ये हा रस्सा आई तुम्हाला इथे आज बनवून दाखवणार आहे. तर आता आपण इथे जास्त वेळ न घालवता डायरेक्टली हा कोळंबीचा रस्सा आहे तो इथे बनवण्यासाठी घेऊयात.
त्यासाठी मी समुद्रातली कोळंबी आहे, ही पाव किलो कोळंबी आहे, ही लाल कलरची कोळंबी आणि जी सफेद असते ती खाडीची असते. आणि पाव किलो सुरण घेतलेला आहे.
हा, ही
तुम्ही आवडीप्रमाणे याच्यात शेंग पण टाकू शकता किंवा बटाटा टाकू शकता.
तुम्हाला जर भाजी नको असेल तर तुम्ही स्किप केलीत तरी देखील चालेल.
तरी इथे एक मोठ्या कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आता मी लसूण घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा पण घालू शकता त्याच्यामध्ये, पण आम्ही कांदा ओल्या मच्छीला आम्ही कांदा जास्त वापरत नाही.
आम्ही हे इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत. आलं लसूणची पेस्ट पण तुम्ही इथे वापरू शकता.
वापरू शकता तुम्ही त्याच्यात.
आता हा लसूण आपल्याला थोडासा इथे परतून घ्यायचा आहे.
त्याचा कलर फक्त चेंज करायचा आपल्याला. याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. अर्धा चमचा हळदी पावडर, धने पावडर दोन चमचे आणि माझा हा घरगुती मसाला आहे
हा आगरी मसाला आहे. तुमच्याकडे जो लाल तिखट अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता आणि जसं तिखट आवडत असेल ना त्या प्रमाणात तुम्ही इथे लाल तिखटचा वापर करा.
दोन चमचे. आपला मसाला करपू नये म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. आता आपल्या मसाल्याला तेलाचं तवंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही कोळंबी आणि सुरण,
कोळंबी आणि सुरण एकत्र घालायचं आहे
हां ते सुरण शिजतं लवकर, एवढा काही वेळ नाही लागत. आणि आप
आणि कोळंबी देखील शिजण्यासाठी फार टाइम लागत नाही, त्यामुळे दोन्ही आम्ही एकसाथच घातलेलं आहे इथे.
आणि आता थोडंसं वाफेवर पाणी ठेवायचं आणि तेच गरम पाणी त्याच्यामध्ये ओतायचं. थंड पाणी नाही ओतायचं कारण सुरण टाकलेलं आहे ना, सुरणाला आपण फोडणी दिलेली आहे, मग तो गरम होता ना, मग गार पाणी टाकला की मग तो आवळला जातो.
आता हे किती मिनिटं तरी आपल्याला पाणी गरम झालं दोन ते तीन मिनिटं, मग नंतर आपण लगेच त्यात हे गरम पाणी घालणार आहोत.
एक पाणी गरम होऊ दे, हां एक दो दीड मिनिट. हां आपले दोन मिनटं झालेले आहेत. आपल्या कालवणाला पाणी सुटले, कारण कोलंबीमध्ये पाण्याचे प्रमाण असतं, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटलेलंच आहे.
हे फक्त वाफेवरती पाणी दिलेलं आहे, अजून त्यात पाणी टाकलेलं नाहीये. यामध्ये आता आईने इथे गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसा रस्सा हवा असेल ना त्या प्रमाणात तुम्ही इथे त्यात गरम पाणी घालू शकता.
आता आपण परत वाफेवर पाणी ठेवून सुरण आपला शिजवून घ्यायचं आहे.
तरी आता अजून किती मिनिटं शिजवून घ्यायचं आहे?
एक पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे. सुरण आपला शिजला पाहिजे.
कोळंबी शिजण्यासाठी फार टाइम नाही लागत. एकदा का आपलं सुरण शिजलं गेलं की आपले पूर्ण हा कोळंबीचा रस्सा रेडी होईल.
सुरण शिजण्यासाठी थोडासा जास्त टाइम लागलेला आहे. जर तुम्हाला रस्सा इथे जास्त हवा असेल ना तर पाण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं वाढवून घ्या. आम्ही थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे.
सुरण शिजले, सुरण आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालते. टोमॅटो
तुम्ही इथे कैरी पण वापरू शकता, कोणतीही आंबट वस्तू वापरायची आहे.
थोडा मी कोकम पण टाकते, कोकम टाकल्याने कोळंबीला वास नाही येणार. तर आपला थोडासा टोमॅटो शिजवायचा आहे.
अजून किती मिनिटं तरी हे शिजून घ्यायचं आहे पुन्हा?
आता एक टोमॅटो फक्त शिजेपर्यंत एक दीड मिनटं लागेल.
दीड ते दोन मिनिटं आपल्याला पुन्हा एक शिजून घ्यायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार की नाही?
झाकण ठेवते मग लवकर टोमॅटो शिजून जाईल. हा आपला झालेला आहे, आता टोमॅटो पण शिजलेला आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या सुक्या खोबऱ्याचं वाटण देखील घालू शकता, पण आम्ही इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा रस्सा दाखवलेला आहे.
थोडा आता त्याच्यामध्ये घरगुती गरम मसाला, वरून घालायची कोथिंबीर. गॅस बंद करायची.
अशा प्रकारे आपला हा एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा कोळंबीचा रस्सा आहे तो इथे बनवून पूर्ण रेडी झालेला आहे. खूप झटपट आहे, अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवून हा रस्सा पूर्ण रेडी होतो. हा कोळंबीचा रस्सा आहे तो तुम्ही तांदळाची भाकरी, भात आणि kolambi फ्रायसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. तांदळाच्या भाकरीची रेसिपी आणि kolambi फ्रायची रेसिपी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला जरूर भेटेल, ती देखील तुम्ही नक्की पहा. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.